दक्षिण सोलापूरच्या सर्वांगीण विकासासाठी एकदा संधी द्या, असं आवाहन स्वयं एज्युकेशन फाउंडेशनचे सोमनाथ वैद्य यांनी केलं.
दक्षिण सोलापूर विधानसभेचा लोकप्रतिनिधी म्हणून सेवा करण्यासाठी आणि या तालुक्याचा चेहरामोहरा बदलून सर्वांगीण विकासासाठी एकदा संधी द्यावी असं आवाहन स्वयं एज्युकेशन फाउंडेशनचे अध्यक्ष सोमनाथ वैद्य यांनी केलं. सोमवारी वैद्य यांच्याकडून दर्श पिठोरी अमावस्येनिमित्त बाळूमामांची महापूजा, यानंतर महाआरती, काकडारती करण्यात आली. यानंतर महाप्रसाद वाटप, वृक्षारोपण, रक्तदान शिबिर घेण्यात आलं. यावेळी ते महापूजेनंतर भक्तांना मार्गदर्शन करताना बोलत होते. यावेळी बोलताना वैद्य म्हणाले की आपल्याला प्रशासकीय कामाचा अनुभव असून दक्षिण सोलापूर तालुक्यातील तीर्थक्षेत्रांचा विकास करण्याबरोबरच माजी मंत्री कैलासवासी अनंतराव देवकते यांचा पुतळा उभारण्यासाठी शासनाकडे पाठपुरावा करणार आहे. यासाठी लवकरच कामाला सुरुवात करणार असल्याचं ते म्हणाले.
श्रावण अमावस्यानिमित्त बाळूमामा मंदिर बेलाटी येथे आदरणीय श्रीराम पाटील साहेब यांच्या उपस्थितीमध्ये बाळूमामाची आज माझ्या हस्ते पूजा करण्यात आलेली आहे. आणि या निमित्ताने मी एवढंच सांगू शकतो की भक्तांना एवढं सांगतो की आज भक्त निवासासाठी माझ्याकडून जी अल्पशा मदत झालेली आहे त्याबद्दल मी श्रीराम पाटील साहेबांचं मनपूर्वक धन्यवाद व्यक्त की त्यांनी मला बाळूमामा मंदिराच्या भक्तसंकुल बांधकामासाठी संधी दिलेली आहे. आत्ता तर मी सध्या एका रूमचं बांधकाम आता करण्यासाठी मदत केलेली आहे, परंतु जर या भागाचा आमदार म्हणून जर माझी या तेथील जनतेने नियुक्ती केली आणि मला भरघोस ताकद दिली तर पुढील काळात मी बाळूमामाची मंदिराची सेवा करेन. तसेच येथील जनतेची जनता जी आहे, गोरगरीब जनता आहे, कष्टकरी जनता आहे, जी सर्वसामान्य जनता आहे, सर्व धर्माची जी जनता आहे त्यांचीही सेवा करेन. सर्वांच्या सेवक म्हणून मी विधानभवनात आणि मंत्रालयात वागेन, एवढं मी या निमित्तानं सांगू शकतो.
बेलाटी येथील सद्गुरू संत बाळूमामा मंदिर इथं दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांकरता भक्त निवासाची गरज होती. गरज ओळखून स्वखर्चातून भक्त निवासासाठी एक खोली बांधून देण्याचा निर्णय घेतला असून या कामास प्रारंभ झालाय. आगामी काळात लोकप्रतिनिधी म्हणून निवडून आल्यानंतर पुन्हा बाळूमामांच्या भक्त निवासासाठी प्रयत्न करणारे. दिवसभर बाळूमामा मंदिरामध्ये दासोह व्यवस्था करण्यात आली होती.
सोमनाथ साहेब तिथं अचानक आले आणि त्यांना आमच्या देवळातली माहिती दिली मी आणि त्यांना सांगितलं मग भक्त निवास एक बांधायचा आहे. तर पाटील मी काय लय सांगत नाही, तुम्हाला एक रूम 15 बाय 15ची स्लॅबची मी बांधून देईन असं त्यांनी करून लगेच तत्पूर्वी त्याचे काय जे खर्च येतो ते देऊन पण टाकला त्यांनी मला. त्याच्यामुळं त्यांना बाळूमामाने आणि सर्व आमच्या समाजाने आणि आमच्या सगळ्या लोकांनी त्यांना साथ देऊन आमदारकीला भव्य मताने निवडून आणू असं आम्ही त्यांना ग्वाही दिलेली आहे.
यावेळी सद्गुरू संत बाळूमामा मंदिर समितीचे अध्यक्ष श्रीराम पाटील बेलाटीकर, सचिव श्रीकांत पाटील, माजी सरपंच आणि मंदिर समितीचे पुजारी सुनील काटकर, मंद्रुपचे सेवानिवृत्त शिक्षक शेंडगे, महात्मा बसवेश्वर ब्लड बँकेचे सोलापूरचे संतोष थोरात, विवेक कुऱ्हाडे, मंगल कुंभार, सायली सरवदे यांच्यासह परिसरातील भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.